पांडुरंग कदम. आज आपण आलेलो आहोत मुक्ता सिनेमा हॉलमध्ये. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरती आधारित हा चित्रपट बनलेला आहे. हा चित्रपट सर्वांनी या ठिकाणी आवर्जून पाहायला पाहिजे. आज आपण पाहिलं असेल तर खास हदगावमधील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी हा चित्रपट बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे आपल्या सर्व समाजावरती या ठिकाणी खूप उपकार आहेत. त्यांचे उपकार आपण कशाच प्रकारे या ठिकाणी फेडू शकत नाहीत. आपल्या आज ज्या मुली शिकतायत तर त्या मुली शिकण्यामागचं खूप मोठं श्रेय क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना या ठिकाणी जात आहे. म्हणून तुम्ही पाहत असाल या ठिकाणी मुलांपेक्षा मुलींची संख्या या ठिकाणी जास्त आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे या मुलांसाठी, कारण त्यांना या महापुरुषांचे विचार चित्रपटाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सर्वांना पुढे आणण्यासाठी कोणीतरी प्रयत्न करतायत. तर आपल्या सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला या ठिकाणी मी आव्हान करतो की आपल्या महापुरुषांचे विचार तळागाळापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे विचार आपल्या सर्व समाजापर्यंत पोहोचण्यासाठी आपण सर्वांनी हा चित्रपट आवर्जून पाहावा. त्यात खास करून मी शाळकरी विद्यार्थ्याला या ठिकाणी विनंती करील की आपण हा चित्रपट आवर्जून पाहावा. कोणीतरी पहिल्यांदा म्हणजे नेहमीच या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत महापुरुषांच्या जीवनावरती चित्रपट बनवण्यासाठी, तसाच हा एक प्रयत्न आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं समाज या समाजासाठी, या महाराष्ट्रासाठी असणारं कार्य खूप मोठं आहे. त्यातल्या त्यात शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी जी क्रांती घडवून आणलेली आहे त्या क्रांतीची या ठिकाणी आपण म्हणजे खूप मोठं क्रांती आहे ती, त्याचं आपण शब्दामध्ये या ठिकाणी वर्णन करू शकत नाहीत. आज ज्या आपल्या मुली I P S अधिकारी असतील, कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, या सगळं होण्यामागं या दोन्ही दाम्पत्य या दोन्ही म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले असतील आणि सावित्रीबाई फुले असतील यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला सर्वांना गर्व वाटतोय की त्यांच्या जीवनावरती या ठिकाणी चित्रपट निघालेला आहे आणि आपण सर्वांनी तो चित्रपट आवर्जून पाहावा एवढीच नम्र विनंती या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. महात्मा ज्योतिबा फुले यांचा, सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा, सावित्रीबाई फुले यांचा, सावित्रीबाई फुले यांचा. धन्यवाद.